नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आणि आज आपण प्रवास करणार आहोत Pune महामेट्रोचा. खूप दिवसांनी मी पुण्याला आलो, एक वर्षांनी, आणि काही महिन्यापूर्वीच Metro सुरू झाली होती. आज सकाळी मी शनिवारवाड्यासमोर PMC metro station आहे तिथं मी फिरत होतो, तर मला तिथं गृहस्थ भेटले एक. ते ॲक्च्युली मेट्रोकडे बघून डोक्यावर मारून घेत होते, म्हणे काय ही Metro, काय हिचा उपयोग, कुठे दिसतात तरी एका लोकं. ॲक्च्युली सकाळचे 7:30 वाजले होते, 7:30-8 वाजले असतील. पण मला आश्चर्य वाटलं की पुणेकर ह्याविषयी एवढे एक्सायटेड का नाहीत. जे पुणेकर मुंबईशी नेहमी कॉम्पिटिशन करत असतात, कोणी मुंबईकर पुण्यामध्ये आला नवीन तर त्याला ते पटवून देत असतात की कशा प्रकारे Pune शहर हे मुंबईपेक्षा चांगलं आहे आणि पुण्यामध्ये मुंबईपेक्षा किती चांगली ठिकाणं आहेत. तुमच्याकडं काय आहे, फक्त समुद्र. पण पुण्यातली काही लोकं ह्या मेट्रोविषयी एक्सायटेड नाही आहेत. त्याचं कारण काय हे मी शोधण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर जर विचार केला तर त्यांचंही बरोबर आहे. समजा तुम्ही नाना पेठेत, भवानी पेठेत राहता किंवा पुलगेटला राहता, सोमवार पेठेत राहता, तर तुम्ही मेट्रोने कशाला प्रवास कराल? आणि समजा तुम्हाला स्वारगेटला जायचं आहे किंवा कोथरूडला जायचं आहे किंवा इतर पिंपरीला जायचं आहे, तर तुमच्या घराच्या इथून तुम्ही बस पकडून जाऊ शकता. मग तुम्ही त्या मेट्रोला का जाणार आणि एवढ्यावरती जाणार कोण? तुम्ही जर पुणेकरांना मेट्रोबद्दल विचारलं तर ही गोष्ट तुम्हाला ते नक्कीच बोलतील. काही पुणेकरांना, खासकर जे Metro स्टेशन्सपासून दूर राहतात, त्यांना एवढं ही आयडिया आवडली नाही. त्यांचंही बरोबर आहे, त्यांना इतकी वर्ष टू व्हीलर आणि फोर व्हीलर किंवा बसने जायची सवय झालेली आहे. अहो तुम्हाला एक सांगू का, साधी कोथिंबीर जरी घ्यायची असेल ना, पुणेकर आमचे टू व्हीलरला किक मारतात आणि सरळ जातात. तर Metro ही फार नवीन आहे पुणेकरांसाठी. पण मी ठरवले की बाबा आपण स्वतः प्रवास करायचा या मेट्रोमधून, कारण की मी सुद्धा प्रवास केला नव्हता मेट्रोमधून, खासकर पुण्याच्या. मी मुंबईचा आहे, त्यामुळं Metro काय माझ्यासाठी नवीन गोष्ट नाही. पण पुण्याच्या मेट्रोमध्ये लोकं जातात की नाही हे बघण्यासाठी मी सकाळी 7 वाजता Metro स्टेशनवर पोचलो. Pune स्टेशनला Metro पकडली आणि निश्चय केला की बाबा पूर्ण मेट्रोचा प्रवास करायचा आणि वनाजकडे प्रवास करायला सुरुवात केली. पण पुणेकर जसं म्हणतात की बाबा इथं लोकं कमी असतात, एवढ्या सकाळी पण बरीचशी लोकं होती. बिलकुल असं मला कुठं वाटलं नाही की Metro खाली आहे किंवा लोकं आलेली नाही आहेत आणि किंवा रिकामीच गाडी चालली, असं काही नाही. लोकांची उपस्थिती होती, खासकर स्टुडंट होते, तरुण होते. जसं स्टेशनला तुम्ही बघितलंच सुरुवातीला.
पण ही गोष्ट खरी आहे, पुण्याच्या मेट्रोमध्ये मुंबईच्या मेट्रोसारखी गर्दी होणं शक्य नाही. मुंबई ही आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळं तिथं भरपूर गर्दी असते आणि ती सदैव तशीच राहणार आहे. आता केवढ्या Metro झाल्या मुंबईमध्ये, तरी अजूनसुद्धा गर्दी कमी झाली नाही आणि अजून जरी Metro झाल्या तरी गर्दीही असणारच. मला नाही वाटतं पुणेकर गर्दीमध्ये तरी मुंबईकरांना कधी हरू शकतील. मी बायस नाही का पुणेकरांना, नाही तर तुम्हाला वाटेल की मी मुंबईचा आहे म्हणून मी असं बोलत आहे, पण तसं काही कारण नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, माझा जन्म मुंबईचा आहे, पण शिक्षण माझं Pune शहरात झालेलं आणि मी आता काम करतो आणि राहतो मुंबईमध्ये, पण पुण्याविषयी पण मला प्रेम आहे. मुंबई ही नेहमी हृदयाजवळच राहणार, कारण की ते माझ्या आईचं गाव आहे आणि माझे सगळे जे अँसेस्टर होते ते मुंबईचेच होते. मी लहानपणी माझे आजोबा मला इकडे घेऊन आले होते पुण्यामध्ये आणि तेव्हापासून मी 10वीपर्यंत पुण्यामध्ये शिकलो. मुंबई Pune मुंबई हा वाद काय मला नवीन नाही आणि तो मी लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. Pune वर्सेस मुंबई या कॉम्पिटिशनमध्ये पुणेकरांनाच जास्त इंटरेस्ट आहे. मुंबईशी तर दिल्ली तर काय, भारतातले सगळे शहरं कॉम्पिटिशन करतात आणि कॉम्पिटिशन तर व्हायलाच पाहिजे, नाहीतर आपल्याला मजा कशी येणार. जे मुंबईकर कधी पुण्याला आलेले नाहीत ते पुण्याविषयी नेहमी उत्सुकच असतात. ते मला प्रश्न विचारत असतात, बाबा तू शनिवार वाड्यावर कधी गेलास का, तू सारसबाग बघितलीस का, तू हे ठिकाण बघितलं ते ठिकाण बघितले का, तू रास्तापेठेत गेलास का, पुण्याचा MG road तू बघितला आहेस का, तुझी शाळा कुठं होती, यासारखे प्रश्न विचारतात. आजपर्यंत कुठलाही मुंबईकर किंवा मुंबईजवळच्या उपनगरातला कुठला व्यक्ती माझ्यासमोर असं म्हटला नाही की मुंबईची Metro ही पुण्याच्या मेट्रोपेक्षा बेस्ट आहे. आणि मी ॲज अ पुण्यामधला ट्रू मुंबईकर तुम्हाला खरं सांगतोय की पुण्यातली Metro ही मुंबईच्या आणि दिल्लीच्या Metro इतकीच चांगली आहे. कुठेही या मेट्रोमध्ये मला कमतरता दिसली नाही. स्वच्छता होती, सिक्युरिटी होती. प्रत्येक Metro स्टेशनवर नेहमीप्रमाणे सफाई कर्मचारी स्वच्छता ठेवत होते. तुम्हाला समजा पिंपरी चिंचवडला जायचं आहे किंवा स्वारगेटला जायचं आहे आणि जर तुम्ही Pune स्टेशनवरून किंवा वनाजवरून जर येत असाल तर तुम्हाला सिव्हिल कोर्टला उतरावं लागेल आणि तिथून खाली जावं लागेल. तिथून मग तुम्हाला पिंपरी चिंचवड किंवा स्वारगेटकडे जाणारी Metro भेटेल. आणि हे गाईड करण्यासाठी तिथे कर्मचारी असतात आणि ते व्यवस्थित तुम्हाला गाईड करतील की तुम्हाला कुठून कुठं जायचं आहे, कुठल्या एलिव्हेटरने खाली उतरावं लागेल, तर हे सगळं तुम्हाला ते व्यवस्थित गाईड करतात.
पण Pune Metroचा स्पीड जवान पिक्चरमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढा फास्ट नव्हता. <laughs> ती Metro कधी कधी स्पीड, कधी कधी स्लो होत होती आणि पुणेकर जसे आपले टू व्हीलर चालवतात ना, थोडी गचके मारत होते, हे मात्र खरं आहे. शाहरुख खान यांनी याच मेट्रोची निवड का केली? कारण की या मेट्रोचं त्यावेळेस ट्रायल चालू होतं आणि इथं शूटिंग करणं सोपं होतं. मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये तशी पिक्चरची शूटिंग करणं शक्य नाही, कारण की त्यांना मग ती Metro बंद ठेवायला लागेल आणि एक दिवस त्यांना शूटिंग करावं लागेल आणि मग पब्लिक भडकते, बाबा शूटिंगसाठी Metro का बंद केली. मुंबईमध्ये तर शक्यच नाही. पुणेकर नेहमी अभिमानाने सांगत असतं की बाबा पुण्यामध्ये सगळ्यात जास्त टू व्हीलर चालवल्या जातात. एक काळ असा होता की पुण्याला सायकल सिटी म्हणून ओळखलं जायचं, पण दुर्दैव आहे बघा ना, आता पोल्युशन भरपूर आहे आणि जसे युरोपियन कंट्रीजमध्ये केले गेलेले आहे, त्यांनी तिथले जे ट्रान्सपोर्ट आहेत जेवढे ते फ्री केलेले आहेत. ते म्हणजे एक प्रकारे एन्करेज करतात आहेत की तुम्ही मेट्रोचा उपयोग करा किंवा ट्रॅमचा उपयोग करा. आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगला, प्रदूषणाला जर आळा घालायचा असेल तर हे करणं फार जरुरी आहे आणि म्हणूनच प्रत्येक देश या गोष्टीसाठी प्रयत्नशील आहे. काही दिवसापासून मी चायनाचे व्हिडिओज बघत आहे आणि तिथल्या सिटीजमध्ये झालेली डेव्हलपमेंट बघून खूप आश्चर्य होतं. चायना भरपूर प्रमाणात इलेक्ट्रिक झालेली आहे. चायनाच्या प्रत्येक सिटीजमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक बाईक, इलेक्ट्रिक कार, सगळं काही इलेक्ट्रिकच दिसेल. आणि ही गोष्ट जगातील प्रत्येक कंट्रीच्या गव्हर्मेंटला लक्षात आलेली आहे. खासकर मिडल ईस्टच्या ज्या कंट्रीज आहेत, ज्या ऑइलवर, पेट्रोलवर ज्यांची इकॉनॉमी अवलंबून आहे, त्यांना ही गोष्ट फारच चांगली लक्षात आलेली आहे की त्यांच्या इथं असलेलं ऑइल, पेट्रोल, डिझेल हे कधी ना कधी संपणार आहे, कारण भविष्यामध्ये हे जग पूर्णपणे इलेक्ट्रिक होणार आहे आणि त्या दिशेने ते पाऊल उचलत आहेत, न्यू पॉलिसीज आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आपापल्या कंट्रीमध्ये ते पर्यटन वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण त्यांना माहिती आहे पर्यटनच त्यांच्या देशाला चालवेल. पुण्यातल्या पर्यटनाबद्दल मी जर बोलायला गेलो तर मला असं वाटतं की पुण्यातलं पर्यटन खासकर जे विदेशावरून लोक आपल्या इथे यायचे पुण्यामध्ये, पुण्याच्या कॅम्प एरियामध्ये किंवा डेक्कन एरियामध्ये किंवा कोथरूडमध्ये किंवा पुण्यामध्ये कुठेही, जेवढे मी लहानपणी फॉरेनर्स बघायचो तेवढे आता दिसत नाही. याची कारणं शोधून काढली पाहिजेत.
पुण्याचं पर्यटन कम्पेअर जर मुंबईशी करायला गेलो तर मला असं वाटतं की मी लहानपणी जसं मी इथे विदेशी लोकं बघायचो, खासकर कॅम्प एरियामध्ये किंवा डेक्कन एरियामध्ये किंवा कोथरूड एरियामध्ये, ते फार कमी प्रमाणात झालेले आहे. मुंबईमध्ये तसं नाही. मुंबईमध्ये पर्यटन अजूनसुद्धा चांगल्या प्रमाणात होतं आणि मुंबईमध्ये विदेशामधून भरपूर लोकं आजही येतात. पुण्यामध्ये जर तुम्ही कोरेगाव पार्कला गेला किंवा ओशोंचं जे आश्रम आहे तिकडे गेला तर तुम्हाला थोड्याफार प्रमाणात ते लाल ड्रेस घातलेले त्यांचे शिष्य, ते विदेशी शिष्य, ते मात्र तुम्हाला दिसतात. पण इतर ठिकाणी एक्का दुक्का मला पर्यटक दिसले. जंगली महाराज रोडला मला 2 पर्यटक दिसले. ते मी लहान असताना मला भरपूर दिसायचे, पण आता मात्र एवढे दिसत नाहीत. Maharashtra त सगळीकडे पर्यटन वाढलं पाहिजे. खासकर विदेशातून येणारे जे पर्यटक आहेत त्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलं पाहिजे, कारण की त्यामुळे बाहेरची करन्सी आपल्या देशात येते, आपल्या देशाला आर्थिक फायदा होत असतो आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. पुण्यामध्ये पर्यटक येतात नाही असं नाही, पण ते आपल्याच देशातून येणारे पर्यटक जास्त आहे. खासकर मी काही दिवसापूर्वी शनिवार वाड्यावर गेलो होतो, त्यावेळेस मला असं दिसलं की बाबा भरपूर लोकं लाईननी उभे आहेत तिकीट काढण्यासाठी आणि आता ऑनलाईन तिकीट त्यांनी केलेलं आहे, तर तिथं मला भरपूर गर्दी दिसली. तर ही गोष्ट बघून मला भरपूर आनंद झाला, कारण शनिवार वाड्यावर मी लहानपणापासून जात आहे आणि माझ्या मते तरी तिथं आता पर्यटक वाढलेले आहेत. पहिले पण पर्यटक येत होते, पण आता भरपूर पर्यटन वाढलेले आहे. खासकर शनिवारवाडा आणि पुण्यातील इतर जी ऐतिहासिक स्थान आहेत त्याला बघण्यासाठी भरपूर प्रमाणात आपल्या देशातले पर्यटक तर येतच आहेत. चायनामध्ये टुरिझम भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. आपले इंडियन यूट्यूबर्स बद्दल जर बोललं गेलं, खासकर आपले जे ट्रॅव्हल यूट्यूबर्स आहेत ते ह्यावेळी सगळ्यात जास्त जे व्हिडिओज बनवतात ना ते चायनाचे व्हिडिओज बनवतात आहे. कारण की त्यांना माहिती आहे चायनाचे व्हिडिओज जर बनवतील तर त्यांना जास्त व्ह्यूज मिळतील, म्हणून ते चायनाचेच व्हिडिओ जास्त बनवत आहेत. चायनाच काय, दक्षिण कोरिया, जपान, कुठली एशियन कंट्रीजचे जर व्हिडिओज बनवले तर त्याला व्ह्यूज जास्त पडतात, कारण की ह्या कंट्रीजबद्दल भरपूर उत्सुकता आहे लोकांना. आणि ती उत्सुकता काय आहे, कारण की तिकडच्या कंट्रीज किती डेव्हलप झालेल्या आहेत, किती क्लीन आहेत आणि तिथं किती नवीन नवीन गोष्टी त्यांना बघायला भेटतात, त्यामुळे ती उत्सुकता त्यांची वाढतच चाललेली आहे.
आपल्याला पण टुरिझम इंडस्ट्रीला जर आपल्या कंट्रीमध्ये वाढवायचं असेल तर आपल्याला पण डेव्हलपमेंट करावं लागेल. आपल्याला पण इलेक्ट्रिक कार आणि इलेक्ट्रिक सायकल, बायसायकल यांचं प्रमाण जास्त वाढवायला लागेल. आपल्यालासुद्धा बुलेट ट्रेन आणि मेट्रोचं प्रमाण जास्त वाढवावं लागेल. आणि ही सगळी डेव्हलपमेंट पर्यावरणाला धक्का न पोचवता केली पाहिजे. चायनाचं जे इको टुरिझम आहे ते एकदम जबरदस्त आहे. तिथले जे स्थानिक पर्यटक आहेत ना, ते हॉलिडेजला जास्त करून चायनाच्या गावांमध्येच जातात. म्हणजे तिथल्या गव्हर्मेंटने अशा पॉलिसीज बनवल्या आहेत की तिथलं टुरिझम वाढेल आणि तिथल्या शेतकऱ्यांना आणि स्थानिक गावकऱ्यांना याचा फायदा होईल. आणि तुम्ही चायनाला पसंत करता की नाही करता डझंट मॅटर, पण चायनाशी आपल्याला कम्पीट करायचं असेल, आपलं कॉम्पिटिशन तर आहे त्यांच्या संगती, ते तर आपण नाकारू शकत नाही. पण जर तुम्ही म्हणता आपल्याला चायनाला हरवायचं आहे तर आपल्याला त्यांच्यासारखी पावलं उचलायला लागतील आणि त्यातलं एक पाऊल म्हणजे Metro. आता तुम्ही म्हणाल Metro कसं काय, तर Metro इको फ्रेंडली आहे आणि Metro जर Pune शहरामध्ये अजून Metro वाढवली गेली, अजून लाईन्स तयार झाल्या मेट्रोच्या, तर पुण्यावरची जी गर्दी आहे टू व्हीलरची ती कमी होईल, त्यामुळं पोल्युशन कमी होईल, त्यामुळं नॉईज पोल्युशन कमी होईल. ते किती फायदा होईल याचा विचार करा तुम्ही. पण Pune शहरामध्ये जर मेट्रोचं प्रमाण वाढवायचं असेल तर माझ्या मते भरपूर कठीण आहे, कारण की पुण्याचा जो मेन भाग आहे, जो पेठ एरिया आहे, तो खूप कंजेस्टेड आहे आणि तिथले रोड भरपूर छोटे आहेत. पण तिथे जर Metro आणायची असेल तर अंडरग्राऊंड Metro हा एकच ऑप्शन पुणेकरांकडं आहे. पण तो ऑप्शनसुद्धा किती म्हणजे कठीण आहे हे मला माहीत नाही. पण अंडरग्राऊंड मेट्रोनी पुण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पुण्यातली ट्रॅफिक भरपूर प्रमाणात त्याने कमी होईल हे मात्र खरं. आता ज्या दोन Metro लाईन पुण्यामध्ये आहेत त्याचा उपयोग पुण्यातल्या आउटस्कर्टमध्ये राहणाऱ्या लोकांना नक्कीच होईल आणि पर्यटकांना तर नक्कीच होईल, कारण की त्यांना Pune स्टेशनवरून जर शनिवारवाड्यावर जायचं आहे किंवा डेक्कनला जायचं आहे किंवा कोथरूडला जायचं आहे तर पर्यटकांसाठी ते फार सोयीस्कर राहील. दुसरे म्हणजे स्थानिक लोक, जसे येरवड्याला राहणारे, बंडगार्डनला राहणारे किंवा स्वारगेटला राहणारे, पिंपरी चिंचवडला राहणारे, कोथरूडला राहणारे, डेक्कनला राहणारे जे नागरिक आहेत त्यांना ह्या मेट्रोचा उपयोग होईलच आणि ते करून घेतीलच.
आता मी पोहोचलेलो आहे वनाज स्टेशनवर आणि हा वनाज Metro स्टेशनवरून बाहेरचा नजारा दिसतो. वनाज भरपूर डेव्हलप झालेलं आहे. मला भरपूर लोक विचारत असतात की बाबा पुण्यामध्ये कुठं फ्लॅट वगैरे मिळतील, तर मला वाटतं तुम्ही ह्या ठिकाणी एकदा बघायला हवं. मी पण खूप दिवसांनी आलो, त्यामुळं डेव्हलपमेंट भरपूर झालेली आहे. इथे इतके चेंजेस झालेले आहे की मलासुद्धा इथे पहिल्यांदा आल्यासारखं वाटतं आहे. हे Metro स्टेशन किंवा बाहेर झालेल्या बिल्डिंग्स असू द्या, हे रस्ते असू द्यात, अगदी सगळं काही नवीन वाटतं आहे. मी काही दिवसांपूर्वी न्यूजवर ही गोष्ट ऐकली होती की पुण्या सिटीजवळची जी गाव होती तीसुद्धा आता सिटीमध्ये ॲड केली गेलेली आहे. तर क्षेत्रफळाने Pune हे मुंबईपेक्षा मोठं झालेलं आहे. तर आता आमचे पुणेकर मुंबईकरांना बोलू शकतात, आमची Pune City ही तुमच्या मुंबईपेक्षा मोठी आहे. पण पुणेकरांनो हे लक्षात ठेवा, आमची मुंबई ही एक आयलंड सिटी आहे आणि ती नुसती सिटीच नाही तर मुंबई एक जिल्हा आहे. आणि नॉर्थ कोकणामध्ये म्हणजेच मुंबई आणि नवी मुंबईच्या जवळच एक थर्ड मुंबई बनते. हा महानगरपालिका तिघांची वेगळीच असणार आहे. आमची युनिव्हर्सिटी ही एकच राहणार आहे, पण आमची भाषा, कल्चर, विचारसरणी, जीवनशैली ह्याच्यामध्ये इतकं साम्य आहे की आम्ही कुठल्या मुंबईमध्ये राहतो यांनी काही फरक पडणारच नाही. आणि भविष्यामध्ये या तिन्ही मुंबईमध्ये म्हणजे मुंबई, नवी मुंबई आणि थर्ड मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं उभं करणार आहेत. Pune सिटीच्या आउटस्कर्टला जी डेव्हलपमेंट झालेली आहे ते बघून अतिशय आनंद झाला. हे ज्या पुण्यामध्ये मी लहानचा मोठा झालो तिथे एवढे बदल बघून ऑब्व्हियसली मला आनंद होणारच आहे. हे बघा, हे सिव्हिल कोर्ट Metro स्टेशन आहे आणि इथे Metro अंडरग्राऊंडला येते. सिव्हिल कोर्टवरून निघाल्यानंतर एक मिनटं ती अंडरग्राऊंडच राहते, नंतर ती फ्लायओव्हरवर जाते. पण मी थोडा बोर होतो अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये, कारण काही दिसत नाही बाहेरचा नजारा. हे बघा, आता बाहेर आली ती आणि ती आता या फ्लायओव्हरवर जाईल, मेट्रोचा फ्लायओव्हर. आणि हा दिसतोय बाहेरचा नजारा. पुढे खडकी, दापोडी, बोपोडी. माझी एक मामी पिंपरीला राहते, ती माझ्याकडे आली होती Pune सिटीमध्ये. तर मी तिला म्हटलं तू मेट्रोनी का नाही जात? तर माझी मामी म्हणाली कोण जाणार त्या मेट्रोनी, इथून त्या सिव्हिल कोर्टला जा, सिव्हिल कोर्टवरून परत मग पिंपरी Metro पकडा, एवढं कोण करत बसणार आहे. तर त्यापेक्षा माझी ओला उबरच चांगली, तिला ते कम्फर्टेबल वाटतं.
कारण आमचं घर ह्या Metro स्टेशनपासून जरा लांब आहे. तुम्हाला इथे यायचं असेल, माझ्यासारखं तुम्ही लांब राहत असाल तर सिव्हिल कोर्टला तुम्हाला चालत यावं लागेल किंवा रिक्षाने यावं लागेल. पण मेट्रोनी प्रवास करणं खूप कम्फर्टेबल आहे, कारण मी जेव्हा पिंपरीला प्रवास करतो बसनी तर मला बिलकुल बस आवडत नाही. मी मुंबईकर असल्यामुळं मला बसची सवय नाही. सगळं जेवण खाल्लेलं हलत राहतं आतमध्ये पोटामध्ये. आणि दुसरी गोष्ट, पुण्यामध्ये तुम्ही मेट्रोनी प्रवास करत असाल ना, तुम्ही ट्रॅफिकमध्ये नाही अडकणार. कारण पिंपरीला जाताना तुम्ही टू व्हीलरने जरी गेला ना, तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकाल आणि भरपूर सिग्नलवरती गाडी थांबते, तुम्ही लेट व्हाल. जेवढा मेट्रोने तुम्ही इझिली पोचाल ना, तेवढं तुम्ही टू व्हीलर किंवा तुमच्याकडं फोर व्हीलर जरी असणार तुम्ही पोचणार नाही. त्या दिवशी मी मुंबईवरून पुण्याला येत होतो तेव्हा माझी ट्रॅफिकमध्ये जी पिंपरीच्या पुढं गाडी अडकली ना, कमीत कमी 1 तास मी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. तर हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं Metro ही कम्फर्टेबल आणि मेट्रोचं तिकीटही जास्त नाही. 20-30 रुपयामध्ये तुम्ही एकदम आरामशीर न ट्रॅफिकमध्ये अडकता कुठेही पोचू शकता. म्हणजे पिंपरी चिंचवड, वनाज किंवा बंड गार्डन किंवा स्वारगेट. स्वारगेटपर्यंत मी जेव्हा प्रवास करत होतो तोपर्यंत जात होती, पण पुढे काही महिन्यातच ती चालू होईल. इथे मधले पण जे काही Metro स्टेशन आहे ते अजून तयार झाले नाही, पण भोसरीपर्यंत जाते Metro. माझ्या मते त्याही पुढे जाते, मी त्या पुढे गेलेलो नाही, पण मी भोसरीपर्यंत गेलो. Pune स्टेशनवरून बंद गार्डनपर्यंत अजून Metro जात नाही आहे. माझ्या मते त्याच्या आधीच ती थांबते, कारण की काही काम करायचं राहिलं असेल त्यांचं. पण काही दिवसात तिथपर्यंत पण Metro जाईल, त्याच्या पुढेही जाईल. काही लोक असेही बोलतात की जॉब क्रिएट करण्यासाठी Metro बनवण्यात आलेली आहे. असं काही नाही, Metro ही काळाची गरज आहे. Metro शहरांमध्ये प्रवास करणं एकदम सहज करते आणि सेफ असतं. तुम्ही कुठल्याही मुंबईकराला विचाराल ना, तर तो म्हणेल आमची मुंबईची लोकल आणि मेट्रोच बरी आहे. कारण मुंबईमध्ये सुद्धा जेवढं सहजरीतीने तुम्ही एका टोकावरून दुसऱ्या टोकाला पोचू शकता न ट्रॅफिकमध्ये अडकता, ते Metro आणि ट्रेननी शक्य आहे. जो व्यक्ती ठाण्यामध्ये राहतो किंवा रायगडमध्ये राहतो किंवा नवी मुंबईमध्ये राहतो, अशा व्यक्तीला जर लवकर पोचायचं आहे मुंबईला किंवा मुंबई वेस्टर्न लाईनला, तर त्याला ट्रेन आणि मेट्रोचा उपयोग करावाच लागतो. तुमच्यापैकी कोणी जर फ्लाईटमध्ये गेलं नसेल, विमानामध्ये कधी पहिलं बसलं नसेल, तर एकदा बसून बघा, मग तुम्हाला Metro आणि ट्रेनची आवड आपोआप निर्माण होईल.
पिंपरी चिंचवड साईडला सुद्धा भरपूर डेव्हलपमेंट झालेली आहे, नाही असं नाही. मी तर लहानपणापासून इथं येत आहे, कारण माझे नातेवाईक इथं राहत होते आणि माझे मामा इथं राहायचे, म्हणजे अजूनही राहतात. माझे मामा ह्या जगात नाही, पण त्यांना भेटायला मी नेहमी यायचो पिंपरीला. तर पिंपरीच्या भरपूर आठवणी आहेत, पण त्यावेळेसचं पिंपरी खूप वेगळं होतं आणि आता पिंपरी चिंचवड हे भरपूर वेगळं आहे. भोसरीलासुद्धा माझी मावशी राहते आणि भोसरीला पण नेहमी यायचो. पण जे लहानपणी मी भोसरी बघितलं होतं ते असं वाटायचं कुठलं तरी गाव आहे, पण <laughs> आता भरपूर बदल झालेले आहेत, खूप चेंजेस झालेले आहेत. मलाच माझ्या नातेवाईकांची घरं शोधावी लागणार आहेत, इतके चेंजेस झालेले आहेत. हे मेट्रोचं पूल पण नव्हता आणि हा हायवे होता खालचा, पण आता ते जे 3-4 लेन वगैरे बनवलेले आहेत ना, जी बससाठी वेगळी लेन, ते जबरदस्त एकदम. म्हणजे ते इकडे शक्य होतं, पण पुण्यातल्या पेठेमध्ये ते शक्य नाही, कारण पुण्याची पेठ मध्यवर्ती जो भाग आहे तिकडं अशी डेव्हलपमेंट करणं फार कठीण आहे. तेव्हा पुढे एक पूल गेला ना, तो हायवेचा पूल आहे. इकडे इंडस्ट्रियल एरियासुद्धा आहे आणि इथे IT parks पण आहे, त्यामुळं इथं जॉब्स वगैरे भरपूर आहेत. त्यामुळे सुद्धा भरपूर लोकं या साईडला सुद्धा राहायला येण्याचा विचार करत असतात. आता मी पोचलेलो आहे. किती सुंदर स्टेशन वाटतं ना Metro स्टेशन. गर्दी कमी आहे सध्या, कारण आताच चालू झालेली आहे. हा बघा Metro स्टेशनच्या बाहेरचा नजारा. हे आम्ही तुम्हाला बोललो ना, 3-4 लेन मस्तपैकी, बससाठी एक लेन बनवलेली आहे. मी ॲक्च्युली चिंचवडपर्यंत जाणार होतो, पण कासारवाडीलाच उतरलो, कारण की मी इथं नेहमी यायचो, तर मला बघायचं होतं इथं किती चेंजेस वगैरे झालेत. हे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशन. प्रत्येक रेल्वे स्टेशन जर Metro स्टेशनच्या जवळ जर आलं असतं ना तर बरं झालं असतं, पण माझ्या मते तसं नाही आहे. तसं झालं असतं मग लोकांनी जास्त उपयोग केला असता, कारण लोकांना ते सोयीस्कर पडलं असतं. हे बघा मेट्रोचा मॅप तुम्ही बघू शकता, जर कन्फ्युजन असेल तर. आणि ह्या 3-4 लेन त्यांनी बनवल्या, त्यामध्ये बस स्टॉप आहे मधल्या लेनमध्ये, आणि ST चालली, ST अजूनसुद्धा चालू आहे. तर मी पुणेकरांना एवढंच म्हणेन की तुम्ही मुंबई Pune मुंबई तर बघितलाच असेल, त्यामध्ये आमचे मुंबईकर स्वप्नील जोशी जसे म्हणतात अभिमान असावा, तर तुम्ही अभिमान बाळगा की तुमच्याकडे एवढी सुंदर Metro आहेत, 2 लाईन तर कमीत कमी आहेत, तर अभिमानाने बोला पुण्याची महामेट्रो, आमची पुण्याची महामेट्रो.
उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं म्हणून AC metro ट्रेनमध्ये फिरत नका बसू. तुमच्या पुण्यामधली अतिशय गरमीसुद्धा आम्हा मुंबईकरांना एकदम थंड वाटते, म्हणून गरमीमध्ये मी नेहमी पुण्याला येतो. तुम्ही जर पुण्यात राहत असून तुम्ही ह्या Pune महामेट्रोचा सुखदायी प्रवास अजून केला नसेल तर नक्की करा, कारण की मला तर तुमची Pune Mahametro खूप आवडली. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट करा, like share subscribe free channel आहे. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.